नमस्कार मित्रांनो, नमस्कार. बँक निफ्टी चार्ट ॲनालिसिस व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता इथे डायरेक्टली Live analysis करूया, कारण काल आपण जे ॲनालिसिस केलं होतं मित्रांनो ते या ठिकाणी जर तुम्ही नियम फॉलो केले असतील तर या ठिकाणी छानपैकी प्रॉफिट इथे आज मार्केटमध्ये झालेला आहे. आता हा जो चार्ट आहे, काल आपण जे ॲनालिसिस केलेलं होतं तोच इथे जो चार्ट आहे मित्रांनो, हा चार्ट आपण काल जो डिस्कस केला होता, कालचा व्हिडिओ ज्यांनी कोणी बघितला असेल त्यांनी या ठिकाणी मार्केटमध्ये मित्रांनो कमीत कमी, जास्त नाही पण कमीत कमी या ठिकाणी शंभर पॉईंटचे सहज इथे कॅप्चर केलेले आहेत. या ठिकाणी आपण काय म्हटलं होतं की या ठिकाणी आपण एक सिम्पल लॉजिक इथे सांगितलं होतं की या ठिकाणी मार्केट रेजिस्टन्स घेत आहे, जो की प्रिव्हियसला म्हणजे पाठीमागे जो हाय बनवला आहे तो हाय इथे ब्रेक करत नाही आहे. आणि आपण इथे जो आहे चार्ट आपण काय केला होता, ह्या प्राईजवरती येऊन मित्रांनो असं जर आपल्याला थोडंसं कन्फ्युजन झालं ना, हे जी प्राईज आहे या प्राईजवरती येऊन इथे जर आपण राईट क्लिक केलं किंवा मोबाईलमध्ये थोडंसं प्रेस केलं तर हे इन्व्हर्टर स्केल ऑप्शन येतो, तर त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला समजतं की मार्केट नेमकं कशा पद्धतीने इथे या ठिकाणी ट्रेड करत आहे. इथे जर आपण चार्ट जर या ठिकाणी बघितला की जसा अगोदर होता तसा, तर इथे आपल्याला काय समजतं की या ठिकाणी मार्केट सपोर्ट घेत आहे, म्हणजे हा सपोर्ट ब्रेक झाला की एक छानपैकी एक मुवमेंट इथे आपल्याला कमीत कमी शंभर ते दीडशे पॉईंटची एक मुवमेंट इथे बँक निफ्टीमध्ये होतच असते. तर ती मुवमेंट एकदम छानपैकी इथे झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, उद्यासाठी प्लॅन करायचं आहे. उद्यासाठी आपल्याला प्लॅन करण्यासाठी काय करायचं आहे, ह्या ज्या लेवल आहेत रिमूव्ह करून टाकायच्या, कारण आज जो महत्त्वाचा ब्रेकडाऊन आपल्याला भेटणार होता तो भेटलेला आहे आणि एकदम खूप छान सेटअप आहे मित्रांनो बँक निफ्टीमध्ये. या ठिकाणी तुम्ही जर पंधरा मिनिटाची टाईम फ्रेम जर ओपन केली, पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती एकदम जबरदस्त इथे सेटअप दिसत आहे. सेटअप म्हणजे काय मित्रांनो, या ठिकाणी मार्केटमध्ये या ठिकाणी ओपन झालं मार्केट, मार्केट ओपन झाल्यानंतर एक रेंज तयार केली आणि त्या रेंजचा जसा इथे ब्रेक दिला मित्रांनो, पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती देखील बऱ्याच जणांनी इथे चार्ट फॉलो केला असेल तर त्यांना देखील एकदम छानपैकी इथे जो एक सपोर्ट घेत होतो मार्केट, हा सपोर्ट जसा इथे ब्रेक झाला या ठिकाणी मित्रांनो सेकंड कॅन्डलमध्ये या ठिकाणी एंट्री भेटून एक छानपैकी इथे प्रॉफिट इथे आपल्याला भेटलेला आहे. आता उद्या आपण काय करायचं, उद्या बँक निफ्टीची एक्सपायरी आहे तर उद्या कशा पद्धतीने ट्रेड करू शकतो. आता पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती चार्ट आहे, एकदम एकदम खूप छान लेवलवरती इथे मार्केट येऊन थांबलेलं आहे. कंडिशन एकच इथे राहणार आहे की कंडिशन म्हणजे मार्केट मित्रांनो या ठिकाणी जे आहे फ्लॅट ओपन झालं पाहिजे, फ्लॅट ओपन झालं पाहिजे. आणि या ठिकाणी बघताय तुम्ही फ्लॅट ओपन होऊन जर या ठिकाणी मित्रांनो कमीत कमी पंधरा ते तीस मिनिटे जर या ठिकाणी ह्या रेंजमध्ये अगेन इथे साईडवेज राहिलं साईडवेज राहिलं पाहिजे. ह्याच रेंजमध्ये इथे मार्केटने टाइमपास केला पाहिजे. टाइमपास करून मित्रांनो जर इथे अगेन डाऊन साईडला ब्रेक दिला तर एक दोनशे पॉईंटची मुवमेंट अगेन आपल्या डाऊन साईडला पाहायला भेटेल, जे की जवळपास अठ्ठेचाळीस हजार जो सायकोलॉजिकल सपोर्ट आहे तिथपर्यंत बँक निफ्टी येऊ शकते. तर ह्याही सपोर्टचा ब्रेक दिला तर या ठिकाणी सत्तेचाळीस हजार आठशेपर्यंत या ठिकाणी हे नेक्स्ट टार्गेट या ठिकाणी बँक निफ्टीमध्ये इथे आपल्याला पाहायला या ठिकाणी भेटणार आहे. या ठिकाणी जी एक महत्त्वाची ट्रेड लाईन देखील आहे ती ट्रेड लाईन देखील आपण ड्रॉ करून घेऊया, कारण मार्केट मित्रांनो या ठिकाणी बेरिश आहे आणि अशा मार्केटमध्ये मित्रांनो आपल्याला काय करायचं की मार्केटचा सेटअप जो आहे तोच इथे फॉलो करायचा आहे. या ठिकाणी दुसऱ्या गोष्टी या ठिकाणी कोणत्याही इथे फॉलो करायच्या नाहीत, मार्केट जे सांगत आहे तेच इथे आपल्याला फॉलो करायचं आहे. आता या ठिकाणी मार्केट जर फ्लॅट ओपन झालं, कंडिशन लक्षामध्ये ठेवा मित्रांनो, तेव्हाच या ठिकाणी मार्केटमध्ये आपण छानपैकी प्रॉफिट इथे करू शकतो. आता कंडिशन काय, या ठिकाणी मार्केटवरती रेजिस्टन्स घेत रेजिस्टन्स घेत खाली येत आहे. इथे कंडिशन हीच राहील की मार्केटला ट्रेड करण्यासाठी जो आहे हा जो स्पेस दिसतो तुम्हाला, हा पूर्णच्या पूर्ण एवढा स्पेस हा मार्केटमध्ये ट्रेड करण्यासाठी इथे स्पेस बाकी राहिलेला आहे. आता या ठिकाणी मार्केट साईडवेज होऊन जर इथे डाऊन साईडला ब्रेक दिला एकदम बिग बार कॅन्डलने डाऊन साईडला, तर इथे आपण बेरिश ट्रेडसाठी जाऊ शकतो. कमीत कमी फक्त दोनशे पॉईंटची या ठिकाणी जागा आहे, एक सायकोलॉजिकल सपोर्ट देखील आहे डाऊन साईडला, ती रेंज इथे आपण कॅप्चर करू शकतो. अपसाईडला मित्रांनो मार्केट वरती जात आहे, जाऊ द्या. जेव्हा ट्रेड लाईनच्या जवळपास येऊन मार्केट साईडवेज होईल, या ठिकाणी टाइमपास करेल, ह्या रेंजचा देखील मित्रांनो टाइमपास करत या ठिकाणी साईडवेज होत जर इथे ब्रेक दिला तर वेट करायचा आहे. जी रेंज तयार झालेली आहे ना त्या रेंजचा जर इथे अपसाईडला ब्रेक दिला तर आपलं नेक्स्ट टार्गेट म्हणजे या ठिकाणी जे प्रिव्हियस हाय लावलेले आहेत ते हे टार्गेट आपल्याला बँक निफ्टीमध्ये पाहायला भेटतील. कारण या ठिकाणी मित्रांनो रेंज आहे ही, या ठिकाणी जे आहे कॉल रायटरचे स्टॉप लॉस या ठिकाणी आहेत. या ठिकाणी जर या ट्रेड लाईनचा जर इथे ब्रेक दिला एकदम जबरदस्त या ठिकाणी मार्केट अजून एक रॅली देताना आपण बघू शकतो. इथे काय होणार, इथे स्टॉप लॉस हिट झाल्यानंतर मार्केट वरती जायचा प्रयत्न करणार आणि इथे जे आहे सेलरचे स्टॉप लॉस हिट होणार, ते पोझिशन इथे एक्झिट करणार. जर इथे बुलिश कॅन्डलने एकदम परफेक्टली ब्रेकआउट भेटला म्हणजे या ठिकाणी ज्या पद्धतीने हे रेड कॅन्डलने आज ब्रेकडाऊन दिला त्याच पद्धतीने इथे जर बुलिश कॅन्डलने ब्रेकआउट देऊन जर वरती क्लोजिंग भेटली, क्लोजिंगला महत्त्व आहे, क्लोजिंग जर वरती भेटली तर इथे आपण बुलिश ट्रेडसाठी प्लॅन इथे करू शकतो. काय होईल या ठिकाणी मार्केट साईडवेज होत होत रेजिस्टन्स लेवलपाशी जाऊन इथे काय होणार आहे, या ठिकाणी अगेन इथे सेलर जे आहे इथे त्यांची पोझिशन इथे तयार करू शकतात आणि मार्केटमध्ये अगेन एक विकनेस येऊन या ठिकाणी डाऊन साईडला मार्केट ह्याच रेंजमध्ये देखील या ठिकाणी राहू शकतं. तर आपल्याला बघायचं आहे की रेंज जिकडे ब्रेकआउट होईल तिकडे आपल्याला ट्रेड करायचं आहे. या ठिकाणी ट्रेड भेटला तर ठीक आहे, नाही भेटला तरी ठीक आहे, कारण आज एक छानपैकी मुवमेंट झालेली आहे.
तर अशा पद्धतीची मुवमेंट कॅप्चर करण्यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी मार्केटचा जे बिहेवियर आहे ते कधी पण इथे फॉलो करायचं आहे. आता चार तासाच्या टाइम फ्रेमवरती जर इथे बघितलं तर एकदम जबरदस्त या ठिकाणी मार्केटमध्ये बेरिशनेस इथे दिसत आहे. आणि या ठिकाणी आपण लेवल देखील ड्रॉ करून घेऊया मित्रांनो की आपण काय करू शकतो, कुठपर्यंत या ठिकाणी मार्केटमध्ये जाऊ शकतो. तर या ठिकाणी मार्केटमध्ये जो नेक्स्ट सपोर्ट जो आहे म्हणजे अठ्ठेचाळीस हजारच्या लेवलचा जर इथे ब्रेक भेटला तर सत्तेचाळीस हजार आठशेच्या लेवलपर्यंत बँक निफ्टी हे डाऊन साईडला येताना आपण बघू शकतो. हे चार तासाच्या टाइम फ्रेमवरनं आपण इथे बघत आहोत. उद्या देखील मित्रांनो आपला तोच सेटअप राहणार आहे. जर या ठिकाणी आत्ता जो या ठिकाणी मार्केटने लो लावलेला आहे तो जर इथे ब्रेक दिला तर एक जबरदस्त अगेन हे बँक निफ्टीमध्ये जे दोनशे पॉईंट इथे राहिलेले आहेत डाऊन साईडला ते इथे बँक निफ्टी जे आहे इथे कॅप्चर करायचे इथे प्रयत्न करू शकते. तर याच ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन जर अगेन अपसाईडला ब्रेक दिला तर एक अपसाईड मुवमेंट जे आहे इथे येताना आपण बघू शकतो. आता या ठिकाणी उलट झालं, कंडिशनच्या जर उलट झालं म्हणजे मार्केट मित्रांनो इथे डाऊन ट्रेडमध्ये आहे आणि खूपच मोठा गॅप अप ओपन झालं तर पहिली जी कॅन्डल आहे ती कॅन्डल आपल्याला वेट करायचं. पहिल्या कॅन्डलचा हाय मार्क करायचा, लो मार्क करायचा आणि जिकडे ब्रेक भेटेल तिकडे आपण ट्रेडचा इथे प्लॅन करू शकतो. सध्या इलेक्शनचे पिरियड सुरू आहे त्यामुळे मार्केटमध्ये या ठिकाणी कमी क्वांटिटीने ट्रेड करणं कधीही योग्य होईल. या ठिकाणी जर अपसाईडला ब्रेक दिला बुलिश कॅन्डलनी तरच इथे बुलिश ट्रेडचा प्लॅन करायचा आहे. या ठिकाणी ब्रेक देऊन जर या ठिकाणी मार्केट साईडवेज होत असेल या ठिकाणी मित्रांनो अगेन जे आहे आपल्याला सेलसाठी प्लॅन करायचा आहे, कारण मार्केट काय होणार बुलिश मोडमध्ये येऊन इथे अशा पद्धतीने विकनेस तयार करून अगेन या ठिकाणी डाऊनफॉल देखील या ठिकाणी देऊ शकतं. तर बघूया की उद्या कशा पद्धतीने मार्केट ओपन होतं, त्यानुसार इथे आपण जे आहे बँक निफ्टीमध्ये ट्रेड करायचा प्लॅन करू शकतो. एकदम छान सेटअप आहे मित्रांनो बँक निफ्टीमध्ये. फक्त आपल्याला काय करायचं, वेट करायचा. हा जो झोन दिसतोय तुम्हाला, हा जो ट्रायंगल आहे हा आपल्याला काय होणार आहे, हा जो ट्रायंगल आहे हा आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे. तर ह्या झोनमध्ये शक्यतो ट्रेड करणं इथे अवॉइड आपल्याला करावं लागेल. ठीक आहे, तर हे बँक निफ्टीचं ॲनालिसिस होतं मित्रांनो. आता या ठिकाणी आपण बघूया की जे मी आता जास्त फोकस करत आहे, मी वैयक्तिक या ठिकाणी जे फोकस माझा जास्त आहे तो बिटकॉईन या ठिकाणी, म्हणजे आता डेल्टा एक्सचेंजमध्ये आपण मित्रांनो काय करू शकतो, या ठिकाणी जे आहे यू एस डी टी बिटकॉईनमध्ये आपण ट्रेड या ठिकाणी करू शकतो. तर या ठिकाणी मी माझं लॉग इन इथे करतो, क्यू आर आता कोड इथे स्कॅन करूया. क्यू आर कोड स्कॅन करून इथे आपण बघूया की आपण कशा पद्धतीने या ठिकाणी मार्केटमध्ये जे आहे म्हणजे बिटकॉईनमध्ये आपण कशा पद्धतीने ट्रेड करू शकतो. या ठिकाणी आता लॉग इन झालेलं आहे. तर इथे जे आहे मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी हे डेल्टा एक्सचेंजचं अकाउंट आहे. आता डेल्टा एक्सचेंज इंडियाचं देखील या ठिकाणी आलेलं आहे. फक्त आपल्याला कलर लक्षात ठेवायचं आहे, या ठिकाणी हा जो ऑरेंज आणि ग्रीन कलर हे आपल्या इंडियाचा आयकॉन आहे आणि हे जे या ठिकाणी कोपऱ्यामध्ये ब्लू आणि ग्रीन हे ग्लोबलचं या ठिकाणी आयकॉन आहे. तर या ठिकाणी शक्यतो आपण मार्केटमध्ये नवीन आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी डायरेक्टली या ठिकाणी कॉल पुटमध्ये एंट्री करायची नाही. या ठिकाणी कमीत कमी सहा महिने एखादी वर्ष आपल्याला या ठिकाणी फ्युचरमध्ये ट्रेड करायचं आहे. फ्युचरमध्ये ट्रेड करण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काय करावं लागतं, कमीत कमी या ठिकाणी जे आहे डिपॉझिटचा जर इथे विचार केला तर या ठिकाणी कमीत कमी आपण जे आहे मित्रांनो इथे डिपॉझिट करण्यासाठी आपल्याला किती कमीत कमी दीड हजार रुपये इथे आपण या ठिकाणी डिपॉझिट या ठिकाणी करू शकतो. आता या ठिकाणी जर मी विचार केला की हजार रुपये टाकायचे तर नाही, तर या ठिकाणी आपल्याला कमीत कमी जे आहे आपण इथे दीड हजार रुपये ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करून इथे ट्रेड या ठिकाणी करायला सुरुवात करू शकतो. फ्युचरला इथे आपण क्लिक केलेलं आहे. फ्युचरला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला जो आहे निफ्टी बँक निफ्टीचा आपण ज्या पद्धतीने ॲनालिसिस करतो त्याच पद्धतीने इथे देखील मित्रांनो आपण हा चार्ट फुल स्क्रीन करूया. त्याच पद्धतीने इथे देखील आपल्याला काय करायचं आहे, ट्रेड या ठिकाणी करायचा आहे. फक्त मोठे मुवमेंट इथे कॅप्चर करायचा, थोडंसं हे करायचं, अवॉइड करायचं. छोट्या छोट्या मुवमेंट जे इथे आपल्याला भेटतात ते घेऊन इथनं मार्केटमध्ये निघायचं आहे. आता या ठिकाणी पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आपण काय करूया, चार्ट ओपन करूया. पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती बघताय तुम्ही या ठिकाणी बिटकॉइन देखील मित्रांनो जो महत्त्वाचा सपोर्ट आहे इथे आपल्याला दिसतोय की या ठिकाणी ही जी रेंज आहे एक सपोर्ट रेंज आहे. या सपोर्ट रेंजवरती मार्केट काय करत आहे या ठिकाणी येत आहे आणि इथे सपोर्ट घेत आहे. तर या ठिकाणी मित्रांनो हा सपोर्ट जर इथे ब्रेक झाला डाऊन साईडला म्हणजेच या ठिकाणी बासष्ट हजार या ठिकाणी सातशेच्या लेवलच्या जर खाली इथे क्लोजिंग भेटली तर या ठिकाणी बिटकॉइनमध्ये देखील एक डाऊन साईडला मुवमेंट इथे आपल्याला पाहायला इथे भेटू शकते. ठीक आहे, याच ठिकाणी मित्रांनो आता मार्केटने सपोर्ट घेतला. आता आपण काय करतो, इंडिकेटर इथे वापरतो. आता इथे आपण काय करूया, इथे जो थोडासा स्पेस आहे एका मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती येऊया आणि इथे बघूया की काय होऊ शकतं मार्केटमध्ये. या ठिकाणी एका मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती जर इथे बघितलं तर मार्केटमध्ये मुवमेंट जी होती ते आता इथे निघून गेलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी आपला जो सेटअप होता तो इथे मिस झालेला आहे. प्रॉपर सेटअपवरती कधीही काम करायचं तेव्हाच मार्केटमध्ये जो आहे पैसा बनतो. मार्केटमध्ये मित्रांनो जेव्हा ई एम एच्या वरती निघेल, जेव्हा ग्रीन ई एम ए वरती निघेल आणि मार्केट जेव्हा सपोर्ट घेईल अशा पद्धतीने, तेव्हा इथे मित्रांनो आपण काय करायचं, ह्या कॅन्डलमध्ये एंट्री आणि स्टॉपलॉस हा खूप छोटा म्हणजे ई एम एच्या खाली जे आहे क्लोजिंग भेटली म्हणजे आपला स्टॉपलॉस इथे आपण घेतला पाहिजे आणि वरती जो स्टॉपलॉस आहे आपला त्याच्या इथे डबल टार्गेट, बस, बाकी दुसरं इथे काही विषय नाही. आता मार्केटमध्ये रिजेक्शन आल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी अगेन या ठिकाणी मार्केटने जर रेंजचा ब्रेक दिला, ई एम एच्या खाली अगेन मार्केट आलं तर इथे अगेन या ठिकाणी सेलिंगचा इथे प्लॅन आपण या ठिकाणी तयार करू शकतो. सिंपल गोष्टी वापरायच्या, त्याच गोष्टी इथे मार्केटमध्ये काम करतात मित्रांनो. तर हे अशा पद्धतीने तुम्ही जे की बिटकॉईनमध्ये डेल्टा एक्सचेंजमध्ये अकाउंट ओपन करून एकदम छानपैकी मार्केटमध्ये जे आहे तुम्ही ट्रेड करू शकता. हे बिटकॉईन जे आहे ग्लोबल मार्केट चोवीस तास ओपन असतं, त्याच्यामध्ये तुम्ही दिवसाला कमीत कमी या ठिकाणी जे आहे मित्रांनो झिरो पॉईंट पन्नास ते लॉसचं इथे लिमिट ठेवायचं नवीन असाल तर, आणि कमीत कमी एखादी डॉलर इथे जे की आपण प्रॉफिटचं इथे टार्गेट या ठिकाणी ठेवायचं आहे. तर हे अशा पद्धतीने तुम्ही मित्रांनो जे की बिटकॉईनचं इंडियाचं आणि किंवा ग्लोबलचं डीमॅट अकाउंट ओपन या, या ठिकाणी तुम्ही ट्रेड या ठिकाणी करू शकता. या दोन्हीही लिंक आपण मित्रांनो या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तर तुम्हाला कशामध्ये पण तुम्ही या ठिकाणी अकाउंट ओपन करून सुरुवातीला काय करायचे की छोटे छोटे ट्रेड इथे घ्यायचे, म्हणजेच छोटे छोटे इथे प्लॅन करायचे की कशा पद्धतीने आपण या ठिकाणी कॉलमध्ये जाऊ शकतो, कशा पद्धतीने आपण इथे पुटमध्ये जाऊ शकतो, तर त्या ते इथे आपल्याला प्लॅन करायचं आहे. या ठिकाणी ट्रेड लाईन, इथे ट्रेड लाईनचा कलर व्हाईट होता त्यामुळे दिसत नव्हती. आता ही जी ट्रेड लाईन आहे, ठीक आहे, आता ही जी ट्रेड लाईन आहे मित्रांनो, ही ट्रेड लाईन म्हणजे आपल्याला काय होणार आहे, हे रेजिस्टन्स आहे. जेव्हा जेव्हा या ट्रेड लाईनच्या जवळपास येईल मार्केट तेव्हा तेव्हा इथे एक सेलसाठी आपल्याला चान्स भेटणार आहे. ट्रेड लाईनच्या वरती क्लोजिंग भेटली तर अगेन एक अपसाईड रॅली इथे सुरू होणार आहे. फक्त चार्ट एनालिसिसवरती फोकस करा, मार्केटमध्ये छानपैकी प्रॉफिट इथे आपण या ठिकाणी करू शकतो. तर उद्या बँक निफ्टीची एक्सपायरी आहे, छानपैकी सेटअप इथे तयार झालेला आहे. उद्या मित्रांनो अगेन मार्केटमध्ये जर इथे ब्रेकडाऊन भेटला तर एक शार्प सेलिंग पाहायला भेटेल, अपसाईडला ब्रेकआउट भेटला तर या ठिकाणी थोडासा मार्केटमध्ये बुलिश मुवमेंट थोडीशी परफेक्टली इथे मला तर नाही वाटत की एकदम रॉकेटसारखं मुवमेंट भेटेल, तसं वाटत नाही, कारण वरती वरती स्पाईक भेटली की सेलर ॲक्टिव्ह होणार, अगेन या ठिकाणी मार्केटला दाबणार, किंवा मार्केट हे दिवसभर एखादी मोठी कॅन्डल तयार केली तर त्याच्यामध्येच इथे साईडवेज राहू शकतो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.